सालाबादप्रमाणे याही वर्षी शिर्डी येथील द्वारकामाई आणि नाट्यगृहासमोर शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं भव्य होळी उत्सव साजरा करण्यात आला आहे. महिला भगिनींनी यावेळी होळीची यथोचित पूजा अर्चा केली आहे. शिर्डीतील ग्रामस्थांच्या या होळी उत्सवाचं हे 27वं वर्ष असून ही उत्सव परंपरा अविरत चालू ठेवली आहे असं सांगत शिर्डी ग्रामस्थांनी होळीच्या यावेळी शुभेच्छासुद्धा दिल्या आहेत.
प्रमाणे याही वर्षी होळीचा उत्सव हा साजरा करतात. ही होळी 27 वर्षापासून आम्ही साजरी करतो. सर्व कार्यकर्ते इथं एकदम उत्साहाने काम करत असतात आणि ही होळी काराच्या सर्व साई भक्तांना, ग्रामस्थांना व सर्व युवकांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ही होळी गेलेल्या 27 वर्षापासून ही होळी चालू आहे. बाबांच्या अगदी द्वारकामाई समोर ही होळीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. सर्व ग्रामस्थ व साई संस्थांचे गुरु देखील असतात व सर्व ग्रामस्थ मिळून व साई भक्त मिळून ही होळी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. आणि आमचे मार्गदर्शक असतील संजय आप्पा शिंदे, सचिनजी तांबे, कमलाकरजी कोते आणि सुहास बापू वाडणे, सोयजी सावकारे, सर्व ग्रामस्थच असतात. त्याप्रमाणे मी सगळ्या होळीच्या या शिर्डी ग्रामस्थांना व साई भक्तांना शुभेच्छा देतो. ओम साईराम.
होळीच्या या आनंद उत्सवाप्रसंगी शिर्डीतील संजय शिंदे, ज्ञानेश्वर गोंदकर, बाबासाहेब कोते, कमलाकर कोते, सचिन तांबे, प्रमोद गोंदकर, सुयोग सावकारे, दिनेश शिंदे, सतीश गायके, अक्षय तळेकर, मयूर शेर्वेकर, ऋषी भोसले, बबलू वरपे, आकाश त्रिपाठी आदींसह ग्रामस्थ, महिला भगिनी आणि साईभक्त उपस्थित होते.